सर्वांना शुभ सकाळ. अर्पिता ताई रागवलेल्या स्वरात बाहेर आलेल्या त्या. काय करता अर्पिता ताई मग?
गवारी शेंग घ्यायची.
कशाला?
भाजीला.
भाजीला घ्यायची काय?
हम्म. त्या दिवशी नेले तर काढून, आज गवारी शेंगच नाही.
हां, मग हो?
काही पण म्हणलं असली तर बघा.
असतं नाही की कुठं तरी, बरोबर का?
कुठं तरी एक अर्धी आहे ती. एक अर्धी नेऊन काय करायची?
बघा. तेवढाच अक्षरा दादूचं भागेल की, मोकळी भाजी होईल की त्यांना खायला.
मग तरी पण बघते असली तर.
हं, असते ना, असते ना, बघायच्या कुठंतरी. जरा जादा लावून का गवार मग.
जम्यानं चांगली 20-25 झाड आहे ती की.
25 एक झाड आहे ती का?
मग इकडं आहे ती, तिकडं आहे ती.
मग त्याला खुरपण केलं नाही काय की मला वाटायला लागले.
हं.
हा.
होय.
असं म्हणते होय.
हम्म.
तण जादा होतं काय गवारीत?
सगळं होतं बाई, ग बसा, उगं टेन्शन देऊ नका.
आता काय झालं टेन्शन द्यायचं न द्यायचं?
एक तर
किती छान दिसायला लागली सकाळ सकाळ अगं. हा, छान दिसते ना अर्पिता?
उगं टेन्शन देऊ नका, बसा, मी रागाला गेले म्हणून तर.
नाही नाही.
लवकर लवकर गाई ओरडा लागली, ते वरून टाकायची.